Headlines brought to you by Chitale Bandhu.
विधानसभा निवडणुकीच्या वेळी दोन व्यक्तींकडून एकशे साठ जागा निवडून देण्याची ऑफर, शरद पवार यांचा अत्यंत मोठा दावा. त्या दोघांची गाठ राहुल गांधींशी घालून दिली, मात्र यामध्ये पडायला नको असं आमचं ठरल्याची पवारांची माहिती. राहुल गांधींच्या भेटीचा हा परिणाम आहे का? शरद पवार यांच्या दाव्यावरती मुख्यमंत्री फडणवीसांचा खोचक सवाल. तर शरद पवार यांच्या दाव्यामध्ये तथ्य असेलही, आदित्य ठाकरे यांचा दुजोरा. प्रेझेंटेशन बघण्यासाठी uddhav thackeray हे मागच्या रांगेमध्ये बसले. व्हायरल फोटोवरून शरद पवार यांची प्रतिक्रिया. विनाकारण राजकारण नको असंही आवाहन. मुंबईसह मनपा निवडणुका महाविकास आघाडी सोबत नाही तर मनसेच्या सोबत लढण्याचे sanjay raut यांचे संकेत. मुंबईसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती अद्याप चर्चा नाही, शरद पवार यांचं स्पष्टीकरण. आमदार सुनील शिंदेंचा मुलगा सिद्धेश शिंदेवरती गुन्हा दाखल. वरळीमधल्या शिंदेंच्या शिवसेनेच्या महिला शाखा प्रमुखाकडून सिद्धेश शिंदेच्या विरोधामध्ये धक्काबुक्की केल्याची तक्रार, महिलेवरती उपचार सुरू. रक्षाबंधनाच्या मुहूर्तावरती लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एक हजार पाचशे रुपये जमा. तसंच राज्यामधील सव्वीस लाख अपात्र बहिणींची चौकशी होणार, अंगणवाडी सेविकांवरती जबाबदारी. गोपीचंद पडळकरांचा कार्यकर्ता शरणू हांडे प्रकरणामध्ये आणखी दोन संशयितांना अटक. कर्नाटकच्या इंडीमधून आवळल्या मुसक्या. कॅनडामधल्या कॅफेवरती गोळीबाराच्या नंतर मुंबई पोलिसांचा कपिल शर्मासोबत संपर्क. कुठलीही धमकी मिळालेली नाही, कपिल शर्मा याची माहिती. अद्याप पोलिसांमध्ये तक्रारही दिली नसल्याची माहिती. आणि संपूर्ण राज्यभरामध्ये रक्षाबंधनाचा उत्साह. पंतप्रधान मोदी, मुख्यमंत्री फडणवीस, uddhav thackeray, raj thackeray यांचा उत्साहामध्ये रक्षाबंधन. अनेक राजकीय नेत्यांच्या बहीण भावाचं अतूट नातं कॅमेरामध्ये कैद.